नमस्कार. Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज पुन्हा एकदा दुपारी एक वाजता आलेलो आहे. मी अर्थातच निखिल वागळे, तुम्हाला माहिती आहे. माझाही तुम्हाला जय महाराष्ट्र आणि नमस्कार. अनेक लोक जय महाराष्ट्र करतायत. सतीश खावरे म्हणतायत good afternoon, good afternoon. Pradeep Jadhav म्हणतायत बोलत राहा असेच. तुमच्या प्रतिक्रियासुद्धा महत्त्वाच्या आहेत हे लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपण गेले काही दिवस शो करतोय, व्हिडिओ करतोय, पण तुमच्या प्रतिक्रिया सविस्तर कळवा, कारण नागरिक म्हणून आपल्या मताला किंमत असते हे तुम्ही विसरू नका. एवढीच मला तुम्हाला विनंती करायची आहे. आजचा विषय आहे पुन्हा एकदा कुणाल कामरा. कुणाल कामरावर महाराष्ट्र विधिमंडळात म्हणजे विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकर जे देवेंद्र फडणवीसांचे जवळचे आहेत त्यांनी हक्कभंग दिलेला आहे. हा हक्कभंग कशासाठी आहे हा माझा प्रश्न आहे. आमदार हक्कभंगाचा गैरवापर करतायत का? विधानसभेच्या व्यासपीठाचा गैरवापर होतोय का हा प्रश्न आहे. आणि कुणाल कामराला त्रास द्यायचा प्रयत्न होतोय का हाही प्रश्न आहे. पण त्याआधी आत्ताच एक ताजी बातमी तुम्हाला देतोय, ती अत्यंत महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. इम्रान प्रतापगढी नावाचे एक खासदार आहेत जे महाराष्ट्रातून निवडून गेले आहेत राज्यसभेवर. ते उत्तम शायर सुद्धा आहेत, कवी सुद्धा आहेत. इम्रान प्रतापगढी यांनी एक कविता केली. सरकारला वाटलं की ती त्यांच्या विरोधात आहे. खरं तर ती कविता एका विशिष्ट सरकारच्या विरोधात आहे असं मी म्हणणार नाही. ती कविता द्वेष पसरवण्याच्या विरोधात आहे.
पण या सरकारला वाटलं की ती आपल्या विरोधात आहे, विशेषतः गुजरात सरकारला वाटलं. त्यामुळे गुजरात पोलिसांनी इम्रान प्रतापगढींवर केस दाखल केली, त्यांची चौकशी करण्यासाठी त्यांना बोलावलं. इम्रान प्रतापगढींनी जो सर्वसामान्य नागरिक अवलंबेल तोच मार्ग अवलंबला, ते थेट सुप्रीम कोर्टात गेले आणि याच प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा आज निकाल आलेला आहे. न्यायमूर्ती अभय ओक आणि उज्ज्वल भुयान या दोघांनी हा निकाल दिलेला आहे. ज्या न्यायमूर्तींवर अजूनही विश्वास ठेवावा अशा न्यायमूर्तींपैकी हे दोघं आहेत. त्यांनी इम्रान प्रतापगढींच्या बाजूने निकाल दिलेला आहे. या निकालामध्ये दोन्ही न्यायमूर्ती असं म्हणतात की आविष्कार स्वातंत्र्य किती महत्त्वाचं आहे आणि त्या बाबतीत पोलिसांनी आणि सरकारने किती संवेदनशीलता बाळगली पाहिजे. न्यायमूर्तीने असं स्पष्टपणे म्हणणं म्हटलं आहे की लेखक, कलावंत यांचं स्वातंत्र्य अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे समाज पुढे जायला मदत होते. या स्वातंत्र्याबाबत पोलिसांनी आणि सरकारने खूपच सेन्सिटिव्ह असायला हवं. जर एखाद्याला विचारांना उत्तर द्यायचं असेल तर ते विचारांनीच द्यायला हवं. एखाद्याने कविता केली तर कवितेनेच उत्तर द्यायला हवं. एखाद्याने चित्र काढलं तर चित्रानेच उत्तर द्यायला हवं. हिंसा हा मार्ग नाही आणि कोणत्याही परिस्थितीत हे आविष्कार स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे, कारण घटनेच्या कलम एकोणीसनुसार ते मिळालेलं आहे आणि त्यानंतर घटनेचं कलम एकवीस येतं, ज्यामध्ये राईट टू लाईफ आहे, म्हणजे जीवनाचा अधिकार आहे, जगण्याचा अधिकार आहे. दोन्ही कलमं एकमेकाशी संबंधित आहेत. त्यामुळे आम्ही इम्रान प्रतापगढी यांचा जो अर्ज आहे तो मंजूर करत आहोत. त्यांच्यावर जी पोलीस केस घातली गुजरात पोलिसांनी ही चुकीची आहे असं या न्यायमूर्तींनी म्हटलेलं आहे. मित्रो, मी अशासाठी हे तुम्हाला इम्रान प्रतापगढींचा निकाल सांगतोय आजच आलेला, कारण आपण जे कुणाल कामरा प्रकरणाची चर्चा करतोय त्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय, सुप्रीम कोर्टाचा अत्यंत ताजा निकाल आहे. सुप्रीम कोर्ट म्हणते विचारांचा मुकाबला विचारांनी केला पाहिजे आणि हा निकाल जर कुणाल कामराच्या केसला लावला तर आपल्या असं लक्षात येईल की कुणाल कामराने एक गाणं केलं, ते गाणं तुम्हाला पसंत असो वा नसो, त्या गाण्याला तुम्ही गाण्याने उत्तर द्या. हवी तेवढी गाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने करावीत आणि महाराष्ट्रभर गात सुटावं, कोणीही त्यांना थांबवणार नाही. पण हिंसा हा मार्ग नाही हे स्पष्टपणे सुप्रीम कोर्ट सांगतंय. अर्थात सुप्रीम कोर्टाविषयी तुम्हाला आदर असेल, भारतीय संविधानाविषयी आदर असेल तर तुम्ही या हा निर्णय पाळाल, पण तसा काय आदर आहे या राज्यातल्या सत्ताधारी पक्षांना असं मला दिसत नाही. म्हणूनच त्यांनी आता कुणाल कामराला त्रास देण्याचा नवा मार्ग नवा मार्ग शोधून काढलेला आहे, हे लक्षात घ्या. एक तर पहिली गोष्ट म्हणजे या लोकांनी कुणाल कामरावर विधान परिषदेमध्ये हक्कभंग आणलाय, त्यांच्याबरोबर सुषमा अंधारेंवर पण हक्कभंग आहे, पण तो वेगळ्या कारणासाठी आहे.
कुणाल कामरावर हक्कभंग आणलाय. कुणाल कामराच्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी एकनाथ शिंदेच्या पक्षाच्या शिवसेनेच्या राहुल क कनाल नावाच्या माणसाने केली आहे. मी याला कार्यकर्ता म्हणत नाही, कारण हा राहुल कवाल जो आहे तो फिक्सर आहे का दलाल आहे, हे लक्षात घ्या. तो पूर्वी आदित्य ठाकरेंबरोबर होता तेव्हाही दलालीच करायचा, आताही तेच करतोय. त्यामुळे मी त्याला कार्यकर्ता म्हणून कार्यकर्त्यांचा अपमान करणार नाही. अशा माणसाने जो राजकारणाच्या माध्यमातून संपत्ती गोळा करतो अशा माणसाने कुणाल कामरावर आरोप करावा हाच मोठा विनोद आहे. पण त्याने चौकशीची मागणी केली आहे, कुणाल कामराला पैसे कुठून येतात वगैरे. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या कुणाल कामराला त्रास द्यायचा प्रयत्न आहे. मी सुरुवात करतोय हक्कभंगापासून. प्रवीण दरेकर यांनी हा हक्कभंग दिलेला आहे. माझं असं म्हणणं आहे की प्रवीण दरेकर हे मुख्यमंत्र्यांच्या अत्यंत जवळचे आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संमतीनेच त्यांनी हा हक्कभंग दिलेला आहे. आता हक्कभंग म्हणजे काय किंवा प्रिव्हिलेज जो आहे, हक्क जे आहेत, विशेषाधिकार ज्याला म्हणतात मराठीमध्ये विशेषाधिकार, हे कशासाठी असतात आमदारांना, विधान परिषदेतल्या आमदारांना, विधानसभेतल्या आमदारांना, हे आपण नागरिक म्हणून समजून घ्यायला पाहिजे. अनेक वेळा मी यावर लिहिलेलं आहे. या संदर्भात मला दोनदा तुरुंगवासही झालेला आहे. हे जे हक्क असतात, विशेषाधिकार असतात, विशेष हक्क असतात आमदारांना किंवा खासदारांना, हे त्यांचं संसदीय किंवा वैधानिक कर्तव्य पार करण्यासाठी असतात. त्यांची लेजिस्लेटिव्ह ड्युटी ज्याला म्हणतात ती पूर्ण करण्यासाठी असतात. आमदार आणि खासदार म्हणून त्यांचं जे कर्तव्य आहे ते पार करण्यासाठी असतात. एखाद्या आमदाराला जर एखादा गंभीर आरोप सभागृहात करायचा असेल, भ्रष्टाचाराचा आरोप असेल, तर त्याविरुद्ध न्यायालयात खटला होऊ शकत नाही. इतका मोठा अधिकार या आमदारांना आणि खासदारांना आपल्या लोकशाहीने दिलेला आहे. हे विशेष अधिकार जे आहेत त्याचं महत्त्व समजून ते अत्यंत जपून वापरले पाहिजेत. आपलं जर कर्तव्य जे आहे नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं किंवा कायदे मंडळ आहे हे विधानसभा किंवा विधान परिषद किंवा लोकसभा, कायदे करण्यामध्ये कोणी आपल्याला अडथळा आणत असेल तर त्या ठिकाणी हा विशेष अधिकार वापरला पाहिजे. पण प्रवीण दरेकर यांनी कुणाल कामराविरुद्ध जो हक्कभंग दिलेला आहे त्यामध्ये या विशेषाधिकाराचा अपमान होतो आहे. कुणाल कामराने कोणताच अडथळा आणलेला नाही प्रवीण दरेकर यांच्या विशेष हक्कांमध्ये किंवा त्यांचं वैधानिक कर्तव्य पार पाडण्यामध्ये. तरीसुद्धा दरेकरांनी हा हक्कभंग दिलेला आहे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे कुणाल कामरांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अपमान केलेला आहे. कुणाल कामरांनी एकनाथ शिंदे यांचा काहीही अपमान केलेला नाही, त्यांनी फक्त गद्दार म्हटलेलं आहे आणि शिंदेचं नावही नाही घेतलेलं आहे. पण शिंदेना जर स्वतःला गद्दार मानायचं असेल तर आमची काय हरकत नाही, कारण सगळा महाराष्ट्र असं म्हणतो की शिंदे हे गद्दार आहेत आणि शिंदे हे गद्दार आहेत हे सांगणारा कुणाल कामरा हा पहिला प्राणी नाही आहे. अनेकांनी त्यांना गद्दार म्हटलेलं आहे, त्यावर टीका झालेली आहे. गद्दारी केल्यावर गद्दार म्हणणार नाही तर काय करणार? एका बाजूला एकनाथ शिंदेना, दुसऱ्या बाजूला अजित पवारांना, दोघांनाही गद्दार म्हटलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे लोक अजित पवारांनाही गद्दार म्हणतात. अजून अजित पवारांनी ते स्वतःला लावून लावून घेतलेलं फारसं दिसत नाही. पण मूळ मुद्दा असा आहे की प्रवीण दरेकरांनी कुणाल कामराविरुद्ध हक्कभंग आणून आपल्या विशेषाधिकाराचा उपमर्द केलेला आहे, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे आमदारांच्या विशेषाधिकाराचा गैरवापर महाराष्ट्र विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये अनेकदा झालेला आहे, अनेकदा. मी तुम्हाला एकच उदाहरण देतो. जयंतराव टिळक विधान परिषदेचे सभापती होते, त्यांना विमानात पुढची जागा मिळाली नाही, फ्रंट सीटमध्ये, फ्रंट रोमध्ये ज्या सीट्स असतात त्याच्यापैकी मिळाली नाही, म्हणून विधान परिषदेमध्ये एकदा हक्कभंग प्रस्ताव आला आणि जो प्रोटोकॉल ऑफिसर होता त्याला शिक्षा करण्यात आली, हे लक्षात घ्या. म्हणजे विधानसभेच्या सभापतीला विमानात पुढचं तिकीट दिला दिलं नाही किंवा मिळालं नाही म्हणून अधिकाऱ्याला जबाबदार राहणं या इतका बेजबाबदारपणा नाही. पण हे झालेलं आहे महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा. आपला अहंकार जपण्यासाठी आमदारांनी या हक्कभंगाचा वापर केलेला आहे, लक्षात घ्या. मी स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगू शकतो. माझ्या विरुद्ध दोन तीनदा हक्कभंग प्रस्ताव आले. पहिला हक्कभंग प्रस्ताव माझ्या विरुद्ध आला तो विठ्ठल चव्हाण, जे शिवसेनेचे आमदार होते, ज्यांचा खून झाला त्यांच्या खुनानंतर. याचं कारण मी एक लेख लिहिला, त्याचं हेडिंग होतं ही ढोंगबाजी कशासाठी. महानगरमध्ये लेख लिहिला. हा लेख अशासाठी लिहिला की विठ्ठल चव्हाण यांच्या मृत्यूनंतर विधानसभेमध्ये जी भाषणं झाली त्यामध्ये विठ्ठल चव्हाण किती थोर नेते होते असं वर्णन करण्यात आलं. मी असं लिहिलं की विठ्ठल चव्हाण हे आमदार होते बरोबर आहे, पण त्यांची सगळी पार्श्वभूमी जी आहे ती गुन्हेगाराशी असलेल्या संबंधांची आहे. त्यामुळे उद्या एखादा राज्यशास्त्राचा विद्यार्थी जर परळ पोलीस स्टेशनला जाईल तर विठ्ठल चव्हाण यांचा क्रिमिनल रेकॉर्ड त्याला मिळेल आणि मग तो म्हणेल की विधानसभेचा रेकॉर्ड बरोबर की पोलीस स्टेशनचा रेकॉर्ड बरोबर. विधानसभेमध्ये सर्वपक्षीय नेते विठ्ठल चव्हाण यांना महान नेते सम ठरवत आहेत आणि परळ पोलीस स्टेशन विठ्ठल चव्हाण यांना गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला एक नगरसेवक किंवा आमदार मानत आहे. तर हा विद्यार्थी गोंधळात पडेल.
माझ्या मते अशा प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले केवळ विठ्ठल चव्हाण नव्हते, तर अनेक आमदार त्या काळात होते. चौऱ्याण्णव सालची ही गोष्ट आहे, त्या काळात होते आणि आजही आहे ते मी तुम्हाला सांगतो. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आमदार धनंजय मुंडे एकटेच नाहीत, अनेक विधानसभेतले, विधान परिषदेतले आमदार आजही गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आहेत. मला या लोकांनी हक्कभंग समितीपुढे बोलवलं, हक्कभंग केला त्यांनी. मला वाटतं त्यावेळेला शरद पवार मुख्यमंत्री होते. मी हक्कभंग समितीपुढे जायला नकार दिला, कारण त्यावेळेला माझी ही भूमिका होती की ज्या आमदारांवर मी आरोप केले आहेत त्यांच्यापैकी काही जणांनी उठून ही हक्कभंग समिती बनवलेली आहे. ज्यांच्यावर आरोप आहेत म्हणजे आरोपीच न्यायाधीश कसा काय होऊ शकतो, ही माझी भूमिका होती. त्यामुळे मी या समितीसमोर जायला नकार दिला आणि सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा. त्यांनी मला चार दिवस तुरुंगात पाठवलं. लक्षात घ्या, चार दिवस मी आर्थर रोड जेलमध्ये होतो. माझ्यासोबत अंडा सेलमध्येच मला ठेवलं, जणू काही मी दहशतवादी आहे. माझ्यासोबत संजय दत्त आणि बॉम्बस्फोटातले आरोपी होते. मी तो अनुभव वेगळ्या प्रकारे वापरला, याविषयी मी लिहिलेलं आहे, तुम्हाला माहिती असेल तर आज जास्त वेळ घेत नाही. पण तो पहिला माझा अनुभव. दुसरा अनुभव हा की चक्रधर स्वामीच्या लीळाचरित्रावर एक लेख लिहिला होता गोपू देशपांडे यांनी. गोपू देशपांडे यांनी आमदारांवर टीका केली होती. विधान परिषदेमध्ये गोपू देशपांडेंवर टीका झाली तेव्हा मी विधान परिषदेतले विद्वान, कारण ही टीका निरर्थक होती गोपू देशपांडे यांच्यावरची. गोपू देशपांडेंवरचा गोपू देशपांडे यांचा जो लीळाचरित्रावरचा लेख होता ई पी डब्ल्यूमध्ये आलेला, हा उत्तम लेख होता असं म्हणणारा मी अग्रलेख लिहिला. तिथले विद्वान असं त्याचं नाव होतं. त्यावर हक्कभंग केला या लोकांनी, आमदारांचा अपमान केला म्हणून. गोपू देशपांडेंनी माफी मागितली, मी माफी मागायला नकार दिला. दहा दिवसाचं तुरुंगवास आदेश दिला मला. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. विलासरावांच्या लक्षात आलं त्याचा काही उपयोग होणार नाही या माणसावर. विलासरावांनी सभागृहाला असं सांगितलं की आपण या निखिल वागळेला तुरुंगात पाठवतो, तो तुरुंगातला भ्रष्टाचार बाहेर काढतो. तिथे जाऊन गेल्या वेळेला त्यांनी काढला होता, तेव्हा त्याला दहा दिवसाची वगैरे शिक्षा द्यायची गरज नाही, त्याला एक दिवसाची प्रतिकात्मक शिक्षा द्या. मी पुन्हा एक दिवस <laughs> आर्थर रोड जेलमध्ये गेलो, तिथे सुद्धा अंडा सेलमध्ये मला ठेवलं. अंडा सेलमध्ये का ठेवतं ते मला माहीत नाही, मी काय धोकादायक नाही, दहशतवादी नाही. पण तेव्हा माझ्यासोबत केतन पारेख चा जो भ्रष्टाचार झाला होता शेअर मार्केटमध्ये त्यातले आरोपी होते, किंवा अभिनेत्री प्रिया राजहंस यांच्या खुनाचा आरोप असलेले त्यांचे नातेवाईक होते. म्हणजे माझा अनुभव समृद्ध होत गेला तुरुंगात गेल्यामुळे. पण असं अनेकांना, अनिल बर्वे जे मराठीतले सुप्रसिद्ध लेखक आहेत त्यांनाही तुरुंगात पाठवलं होतं हक्कभंग करून. त्यांचं असं असतं की हक्कभंग जेव्हा होतो आणि तुरुंगवास होतो तेव्हा विधानसभेचं सत्र चालू असताना शिक्षा भोगावी लागेल. अनिल बर्वे यांची शिक्षा मला वाटतं एक महिन्याची होती. अर्धी शिक्षा झाली तेव्हा विधानसभेचं सत्र संपलं, त्यामुळे ते बाहेर आले. पुढच्या सत्राच्या वेळेला पुन्हा पंधरा दिवसाची शिक्षा त्यांना देण्यात आली. अशी सगळी ही हक्कभंगाची गंमत आहे. आमदार हक्कभंगाचा गैरवापर करतात. जर योग्य कारणासाठी हक्कभंग वापरला किंवा ते जे विशेषाधिकार आहेत ते वापरले तर कोणी आक्षेप घेणार नाही. माझा तिसरा जो हक्कभंग आहे तो आमदारांना मवाली म्हणून मवाली म्हटलं म्हणून झालेला होता. ज्या वेळेला महाराष्ट्र विधानसभेतल्या आमदारांनी म्हणजे राम कदम आणि क्षितिज ठाकूर या दोन आमदारांवर केसही दाखल झालेली आहे, चालू आहे, पुढे काय झालं माहीत नाही. पण या आमदारांनी एका पोलिसाला बेदम मारलं विधानसभेच्या लॉबीमध्ये, तेव्हा ते मवाली आहेत असं मी म्हटलं होतं, त्यावर हक्कभंग झाला. मी स्पष्टीकरण दिलं. मला वाटतं वाटतं हक्कभंग समितीच्या लक्षात आलं की या माणसाला जेलमध्ये पाठवून काय उपयोग नाही, हा नसते उपद्व्याप तिथे जाऊन करतो, तिथल्या भानगडी बाहेर काढतो. यावेळेला मला त्यांनी तुरुंगात पाठवलं नाही, यावेळेला फक्त ताकीद दिली मला आणि एबीपी माझे संपादक राजू खांडेकर यांना. तेव्हा असा हा पूर्ण अनुभव आहे हक्कभंगाचा. कुणाल कामराविरुद्ध हक्कभंग का आणलाय? कुणाल कामरानी कुणाच्या वैधानिक कर्तव्यामध्ये अडथळा आणलेला आहे? केवळ एकनाथ शिंदेंची चमचेगिरी करायची किंवा फडणवीसांची चमचेगिरी करायची म्हणून हा हक्कभंग संबंधित माणसांनी आणलेला आहे. मला असं वाटतं की हा गैरवापर आहे. हक्कभंग तुम्ही समितीकडे पाठवाल, आता ती समिती विचार करेल, त्यामध्ये जर सत्ताधाऱ्यांचं बहुमत असलं, असतंच बहुतेक वेळा, तर कुणाल कामराला शिक्षा होईल, कुणाल कामरा तुरुंगात जाईल, कुणाल कामरा तुरुंगात गेल्याने अधिक लोकप्रिय होईल. तुम्ही परवाच बघा, त्याचा जो व्हिडिओ होता बेचाळीस मिनिटाचा, ज्यामध्ये त्यांनी गाणी वगैरे म्हटली, मोदींवर टीका केली, अनेकांवर टीका केली, एकनाथ शिंदेंवर टीका केली. एकनाथ शिंदेंच्या लोकांच्या मारहाणीनंतर स्टुडिओमध्ये धास दुस तोडमोड केल्यानंतर, धुमाकूळ घातल्यानंतर हा व्हिडिओ इतका पॉप्युलर झाला की चौऱ्याऐंशी लाख एक कोटीच्या घरात गेला. मग या लोकांनी काय केलं, कुणाल कामराने जी गाणी म्हटली ती गाणी जी मूळ गाणी होती ती टी सिरीजची होती. यांनी टी सिरीजवर दबाव आणला. टी सिरीजची आधीच ईडी इन्कम टॅक्सतर्फे चौकशी चालू आहे. यांनी टी सिरीजवर दबाव आणला आणि सांगितलं की कुणा कुणाल कामरानी कॉपीराईट व्हायोलेशन केलं आहे, कॉपीराईट तोडला आहे, असा तुम्ही आक्षेप घ्या आणि हा व्हिडिओ काढून टाकायला यूट्यूबला सांगा.
तेही केलं तरीसुद्धा व्हिडिओ कुणाल कामरांनी पुन्हा टाकला, व्हिडिओचे वेगवेगळे तुकडे करून टाकला. त्यामुळे तो व्हिडिओ अजूनही चालू आहे आणि तो घराघरात पोचलेला आहे, घराघरात पोचलेला आहे. तेव्हा अशा जे ज्यावर तुम्ही बंदी आणता, जे जे पुस्तक असेल, व्हिडिओ असेल, सिनेमा असेल, तो अधिक लोकप्रिय होतो हे अजून तुम्हाला कळलं नाही का? सलमान रश्दीच्या पुस्तकावर बंदी आणली राजीव गांधींनी, जे चुकीचं होतं अत्यंत, सटॅनिक वर्सेसवर. त्यानंतर ते पुस्तक अधिक लोकप्रिय झालं. सलमान रश्दीच्या पुस्तकाविरोधात मुसलमानांचे पाच पाच लाखाचे मोर्चे निघाले, तरीसुद्धा त्या पुस्तकावर बंदी घालणं चुकीचं आहे असं या देशातल्या आविष्कार स्वातंत्र्याच्या रक्षणकर्त्यांचं म्हणणं होतं आणि ते बरोबर होतं. ते पुस्तक नंतर पॉप्युलर झालं. कुणाल कामरा तसाच पॉप्युलर होतोय लक्षात घ्या. तो अधिकाधिक पॉप्युलर होईल, एवढी पॉप्युलरिटी त्याला जाहिरात करून सुद्धा मिळाली नसती. आता हे पुरेसं नाही म्हणून राहुल कला कनाल नावाचा जो फिक्सर आहे त्याने कुणाल कामरावर आरोप केला की ह्याला पैसे कुठून येतात, ही चौकशी करा. माझं म्हणणं आहे आधी राहुल कनालला पैसे कुठून येतात, कोण देतं, तो काय धंदे करतो याची आपण चौकशी करूया. करूया का? राहुल कनालनी याचं उत्तर द्यावं, चौकशी करूया. तुला पैसे कुठून येतात, तू काय काय धंदे केलेत आदित्य ठाकरेंबरोबर असताना, आणि तुझी ईडी चौकशी सुरू झाली म्हणून तू शिंदेबरोबर गेला, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. तेव्हा कुणाल कामराच्या पैशाची चौकशी करा. हा काय धंदा आहे तुझा? कुणाल कामराला या व्हिडिओ नंतर काही कोटी रुपये, चार कोटीहून अधिक रक्कम मिळाली आहे असं सोशल मीडियावर फिरतंय, मला माहीत नाही, मिळू शकते रक्कम. याचं कारण यूट्यूबमध्ये जेव्हा व्हिडिओ असतो तेव्हा एखादा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर त्या माणसाला लोक स्वेच्छेने देणग्या पाठवू शकतात. जर लोकांनी त्याला चार कोटी रुपयाच्या देणग्या पाठवल्या असतील, तुमचं काय ऑब्जेक्शन आहे? तुमचं काय ऑब्जेक्शन आहे? यूट्यूबच्या नियमाप्रमाणे आहे, हे पैसे कुणाल कामराला थेट सुद्धा मिळणार नाहीत. हे आधी यूट्यूबकडे जाणार, मग यूट्यूब कुणाल कामराला देणार. तेव्हा मला एकच गोष्ट विचारायची आहे की राहुल कनाल नावाचा पंटर माणूस असे आरोप करतो, या आरोपांवर कोण विश्वास ठेवेल? आधी तुझ्या पैशाची चौकशी करूया, शिंदेच्या पैशाची करूया, शिंदेबरोबरच्या लोकांच्या पैशाची करूया, चालेल का? मग कुणाल कामराची करूया. ज्याचे हात स्वच्छ आहेत तोच माणूस अशा प्रकारे भ्रष्टाचाराचा आरोप करू शकतो आणि त्याच्यावरच लोक विश्वास ठेवतात, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेचे हात स्वच्छ आहेत असं कोणीही म्हणणार नाही. एकनाथ शिंदे यांनी खोक्यांचं पेट्यांचं राजकारण केलं हे अख्ख्या देशाला माहिती आहे. त्यांच्या मते तेहतीस देशांमध्ये ते लोकप्रिय किंवा प्रसिद्ध झालेले. लोकप्रिय म्हणत नाहीत त्या प्रसिद्धीला, हे लक्षात घ्या. गाढवावर बसून सुद्धा प्रसिद्धी मिळते, तशी ती एकनाथ शिंदेना मिळालेली आहे. पण मूळ मुद्दा होता की कुणाल कामराला त्रास देण्याचा हा जो प्रयत्न आहे, टी सिरीजने आक्षेप घ्यावा कॉपीराईट व्हायोलेशनचा. या टी सिरीजने सुरुवातीला जी गाणी बनवली ती चोरून बनवली. लता मंगेशकर, किशोर कुमार, मोहम्मद रफी यांची मूळ गाणी दुसऱ्या गायकांकडून गायला लावून त्यातून त्यांनी पैसा मिळवलेला आहे. त्यांनी कॉपीराईट व्हायोलेशन त्या काळात केलं आणि आता तेच कॉपीराईट व्हायोलेशनचा दावा करतायत. किती डोंगीपणा आहे, किती डोंगीपणा. पण मला मला माहिती आहे सत्ताधारी पक्षाच्या दबावामुळे त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे काही त्यामध्ये फारसा अर्थ नाही. कुणाल कामरा या विरोधात ताठपणे उभा राहील याविषयी मला श शंका नाही. आता बघा कसं हॅरेसमेंट करायचा प्रयत्न करतात. आता आपले जे प्रेक्षक आहेत, कोणीतरी बघतायत, त्या प्रेक्षकाचं नाव आहे एस एम. ते दहा वेळा येऊन असं म्हणतायत की ते लिहितायत टकल्या वागळे. अरे वागळेला टकल्या म्हणून वागळे बोलायचं थांबणार आहे का? वागळे तोंडाने बोलतो, टकलातून बोलत नाही, हे लक्षात घे म्हणून. तेव्हा तू टकल्या वागळे लिही काही लिही, मी जे बोलायचं ते बोलणार आहे. एकनाथ शिंदे गद्दार आहे हे सुद्धा बोलणार आहे, आणि फडणवीसांनी भ्रष्टाचार केला तर ते सुद्धा बोलणार आहे. तेव्हा टकल्या वागळे म्हणा काही म्हणा, मला काही फरकच पडत नाही. आता टक्कल पडलंय तर मला टकल्या म्हणणार ना, त्यामुळे तसा काही मुद्दा नाही. तुम्ही कितीही माणसाला हिणवण्याचा प्रयत्न केलात, कुणाल कामराच्या प्रकरणानंतर कुणाल कामराला सुद्धा कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय. कुणाल कामरा ताठपणे उभा राहील. त्यांनी सांगितलेलं आहे जेव्हा मला समन्स येईल तेव्हा मी मुंबईत येईन. त्याला दोन समन्स पाठवली असं मुंबई पोलीस म्हणतायत. ती पोचली आहेत की नाही सांगू शकत नाही. कशी पाठवली तुम्ही? पोस्टाने पाठवली, कुरिअरनी पाठवली, कशी पाठवली? ती मिळाल्यावर कुणाल कामरा अगदी निर्धास्तपणे मुंबईत येईल. तुम्ही जर त्याला मारण्याचा प्लॅन बनवत असाल तो बनवू नका. सरकारमधले मंत्रीसुद्धा त्याला टायरमध्ये घालून मारला पाहिजे वगैरे म्हणतायत. हे बेकायदेशीर आहे. या मंत्र्यांवर कायदेशीर कारवाई होऊ शकते, पण केवळ महाराष्ट्राचे पोलीस हे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे गुलाम असल्यामुळे ही कारवाई होणार नाही. नाहीतर ह्या मंत्र्यांचं मंत्रिपदच गेलं असतं. अशा प्रकारे घटनात्मक पदावर बसून तुम्ही जर लोकांना धमक्या देत असाल तर त्या पदाला तुम्ही लायक नाही आहात. शंभूराजे देसाई यांनी ही धमकी दिलेली आहे, गुलाबराव पाटील यांनी ही धमकी दिलेली आहे. त्यांची मती मंत्रिपद द्यायला हवीत, पण ती जाणार नाहीत, कारण फडणवीस अशा गुंडगिरीचं समर्थन करतात. मी एवढंच म्हणेन, तुम्ही अशा धमक्या देत राहा, कुणीही तुम्हाला घाबरणार नाही. ह्या सगळ्या परिस्थितीतून कुणाल कामराही गेले आहे, आपण सगळे गेलेलो आहोत. मी एवढंच म्हणेन, हे सरकार जे आहे फडणवीसांचं सरकार, ते मवाल्यांचं सरकार आहे.
आणि मवाल्यांचं सरकार जनतेला पसंत नाही. महाराष्ट्रातल्या जनतेने या सरकारमध्ये जे हे सगळे उपद्व्याप चाललेले आहेत, संतोष देशमुखचा खून होतो, सूर्यवंशी पोलीस टॉर्चरमध्ये मारला जातो परभणीमध्ये, कुणाल कामरावर हल्ला होतो. अरे तुम्ही सरकार चालवलात चालवतात की बेबंदशाही चालवतात? काय करतात तुम्ही? महाराष्ट्रातल्या जनतेने यांना जाब विचारावा. मवाल्यांचं सरकार आम्हाला पसंत नाही असं थेट सांगावं, एवढंच माझं म्हणणं आहे. मित्रो, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, ओरिजिनल व्हिडिओ व्हायरल करा. व्हिडिओची कृपया चोरी करू नका. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.